एमआयडीसी मुळे आज रोजगार निर्मिती होईल आपला हॉटेल व्यवसाय चालण्यासाठी मी आवाज उठवला की प्रसादाय बंद करा फार आख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली म्हणजे हा प्रसाद आहे अरे प्रसाद काय असतो प्रसाद घुगरी यांनी लापशी असते हा कुठला प्रसाद त्याच्यामध्ये पोळीपणे भातपणे मिठाईपणे वरणपणे डाळपणे हे जेवण झालंय हा प्रसाद नाही आहे आणि या ठिकाणी लोकांनी येऊन साहेब भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा आमचा विरोध नाही पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जायचे इथं सगळे जे जेवढे भक्त म्हणून फिरत होते ते साई भक्तच नव्हते भिकारी गुन्हेगार जेवायचं हो पाचशे रूमला झोपायचं परत सकाळी आपलं कामाला लागायचं हे बंद होणार हे बंद झालं पाहिजे मी आवाज उठवल्यानंतर टीका झाली पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या पाठीमागे उभी आहे आणि जेव्हा ते झाले तेव्हा लोक भेटतात नाही मी विके खरं बोलत होते ब्रेकदर्शन आपण चालू केलं नाही तर सकाळी येऊन माणूस लगायचं एक तासात परत घरी लोक थांबले पाहिजेत मी तुम्हाला शब्द देतो ब्रेकदर्शन आपण चालू केलं जसं तिरुपतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागतं कोणी सांगावं की तिरुपतीला जे लोक गेलेत की आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागत नाही